नमस्कार मैत्रिणींनो, गोलू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. भोगीची भाजी करायला अकरा भा अकरा भाज्या आहेत ह्या. त्याच्यामध्ये साहित्य एवढं टाकायले बघा. ही हे खोबरं, लसण, कोथिंबीर आहे, शेंगदाणे, तीळ, हे चार मसाले आहेत मिक्स आणि थोडंसंही फरसाणचं बारीक करून घेतलं आहे. हे चार मसाले आहेत, घरकुल आहे, अंबारी, काळा मसाला आहे आणि कोणता मसाला आहे का? मी एवढ्या भाजीला एक वाटी तेल टाकलंय. तुमचे माणसं असेल तसे तुम्ही तेल करू शकता. तेल तापले, आता एक चमचा जिरे टाकायले, एक चमचा मोहरी, ही पेस्ट आहे कांदा, लसण, खोबरं आणि कोथिंबीर. ही सगळ्याची पेस्ट टाकली. हलक्या हाताने सारखं हलवत राहायचं, नाही तर पातेल्याला चिटकल्या जाते ही पेस्ट. एक चमचा तीळ टाकायले, पण ते तीळ फोडणीतच टाकायचे, तळल्या जाते चांगले. मसाला टाकलाय सगळे. मसाला टाकल्यानंतर हलवायचं, थोडं पाणी सोडायचं, मसाला करपत नाही. अर्ध फुलपात्र पाणी टाकले मी. बघा कसे पाणी टाकल्यानंतर करपत नाही. हे ह्याचं फरसाणचं कुठं आहे, भाजी आळून येते आहे, चव बी छान लागते त्याची. त्याच्यामध्ये हलवायचं थोडंसं पाणी टाकून, एक जीव होते मसाला. भाजीला मी गरम पाणी वापरले. शक्यतो भाजीला गरम पाणीच वापरायचं, इरीच्या सुद्धा भाजीला. खाली आपण मसाले वापरलेत, पण त्याच्यामध्ये एक चमचा बेडगी टाकायले मी, कलर येते छान. दोन चमचे टाकले छोटे, एक चमचा हळद टाकली. बघा गिरवी कशी छान तयार झाली. गिरवी तयार झाली, त्याच्यामध्ये भाज्या टाकायले, थोडं टाकायचं. भाज्या टाकल्या सगळ्या, त्याच्यामध्ये वाटीभर शेंगदाणे टाकले धुवून. शेंगदाणे छान लागतात भाजीमध्ये.
आता सगळं मिक्स करायचं भाजी, एक दोन मिनटं खालीवरी करत राहायचं. भाजी हलवून झालंय. एक टी टीलची डिचकी आहे दोन एक लिटरची. तुम्हाला भाजी भाजी आहे तशीच शिजायला टाका तुम्ही अंदाजे. तुम्हाला रस्सा पाहिजे, आमच्या अंगाला पाहिजे, मोकळी पाहिजे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात पाणी तुम्ही. दीड डिचकी टाकले पाणी. ही भाजी आमच्या सगळ्या कुटुंबाला आवडती, त्याच्यामुळे मी थोडी जास्त करते. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकले मी. भाजी आळून येते छान. चवीनुसार पाहिजे तसं मीठ टाकले मी. आमच्याकडे आळणी लागते, तुम्हाला बरोबर लागत असेल तुम्ही टाकू शकता. मीठ आमच्याकडे कमीच लागतंय. आता झाली सगळी भाजी तयार, सगळं टाकून झाले. आता शिजायली. काही नसेल त्याचं एवढं. बघा किती छान कलर आला याच भाजीचा. आता शिजायला वीस मिनटं लागते, तर भाजी भरपूर असल्यामुळे वेळ लागते, वीस मिनटं लागते. भाजी आता शिजत आहे. मंद गॅसवर ठेवायची, फुल गॅस कधी करायचं नाही, नुसती तळ्यावणी भाजी होती. बघा कलर किती सुंदर आलाय. भाजी शिजली आता, वीस मिनटं झाले तर बघा कलर कसा आलाय सुंदर. गॅस बंद करायला शिजली भाजी आता. बघा कलर किती सुंदर आलाय आता. ते भाजी काढत आहे. ही मिसळीची भाजी केली आज भोगीची, त्याच्यासोबत बाजरीची भाकरी तीळ लावून इतकी छान लागती. आम्ही व्हिडिओ आणखीन टाकत राहताल नवीन नवीन. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.